नमस्कार मित्रांनो, मी दीपाली आणि पुन्हा घेऊन आले खूप साऱ्या जिल्ह्यांच्या अशा अपडेट. जे जिल्हे कुणीच कव्हर करत नाही ते आपण घेऊन येतो. मुंबई, पुणे तुम्हाला सगळीकडे कळतं, परंतु बाकीच्या जिल्ह्याकडे कुठे किती फॉर्म आले ते कळत नाही. आणि मी एक सांगेल सगळ्यांना की फॉर्म आता कॅन्सल करू नका, स्वतःवर विश्वास ठेवा ना. जिद्दीने अभ्यास करा, जिद्दीने चिकाटीने ग्राउंड करा आणि ग्राउंड काढा. तुम्ही फॉर्म का कॅन्सल करतायत? जर तुमचं स्वतःवर विश्वास आहे ना, तर फॉर्म कॅन्सल करायची काहीच गरज नाही आहे तुम्हाला. तर स्वतःच्या फक्त मेहनतीवर विश्वास ठेवा आणि जिथे फॉर्म भरलाय तिथं व्यवस्थित ग्राउंड आणि पेपर देऊन सिलेक्शन करून घ्या ना. फॉर्म कॅन्सल करून तुमचे 350 रुपये वाया जात आहेत, ते पैसे तुम्हाला रिटर्न येणार नाही आहेत. तर चला सुरू करूयात आपण. Constable, police constable driver SP Sindhudurg, सिंधुदुर्गसाठी 3460 हा टोकन नंबर आणि 3104 हा ॲप्लिकेशन नंबर आला होता. अपडेट बघा कधीची आहे, 9:33, 30/11/2025, म्हणजे आज सकाळची ही अपडेट आहे, एकदम लेटेस्ट अपडेट आहे. त्याच्यानंतर बघा 10231 हा टोकन नंबर आहे, 10231 हा टोकन नंबर आहे. तर तो कुठला आहे बघा, SRPF unit 13 Gadchiroli, गडचिरोलीचा हा टोकन नंबर आलाय 10231 आणि ॲप्लिकेशन नंबर पण सेम आहे. आणि अपडेट बघा कधीची आहे, अपडेट 9:37, 30/11/2025ची अपडेट आहे ही. त्याच्यानंतर बघा 3460 टोकन नंबर होता, हा ह्याचाच टोकन नंबर आहे. ही अपडेट मी सांगितलं आधीच, तरी ही टोकन नंबरच्या खाली डेट आणि वेळ बघून घ्या, 9:33, 30/11/2025. त्याच्यानंतर बघा CP Pune city, Pune city police कॉन्स्टेबलसाठी सकाळी टोकन नंबर आला आत्ता 9:27ला 72654 आणि ॲप्लिकेशन नंबर आला आहे 58942. तर CP Pune सिटीला अर्जाची हळूहळू संख्या वाढते, तरी मुंबईच्या तुलनेत पुणे सिटीचे फॉर्म कमीच आहेत. किती मुंबईचा आकडा 2,20,000 पर्यंत आज पोहोचला असेल असं मला वाटतंय, कारण काल रात्रीच मी जेव्हा लास्ट फॉर्म भरला होता तेव्हा 2.10 प्लस गेलेला होता आकडा. आणि हा 72654 आहे हो. तर मी आता असं कोणालाही नाही सांगणार की तुम्ही तिकडचा फॉर्म कॅन्सल करून इकडे भरा. मी फक्त ज्यांचे भरायचे राहिले त्यांना सांगेल की तुम्ही पुणे सिटीचा विचार करा. पुणे सिटीला भरा मी नाही म्हणते, फक्त विचार करा सांगते. फॉर्म कॅन्सल करून पुन्हा फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही आहे, मी पुन्हा सांगतेय. त्याच्यानंतर बघा नाशिक कारागृह, नाशिक कारागृह, नाशिक कारागृहाचा टोकन नंबर आला होता बघा 49610 आणि ॲप्लिकेशन नंबर होता 37237. वेळ बघा सकाळची 8:55, 30/11/2025. सगळे अपडेट आज सकाळच्या एकदम लेटेस्ट अपडेट घेऊन आलेले मी. 49610 ह्याचाच टोकन नंबर आहे हा.
सकाळी बघा 8:55, 30/11/2025. 10,671 हा टोकन नंबर कुठला आहे बघूयात आपण. 10,671 SP Hingoli police constable driver, police constable driver SP हिंगोलीसाठी 10,671 हा टोकन नंबर आला होता आणि ॲप्लिकेशन नंबर आला होता 9717. आणि ही अपडेट बघा कधीची, 8:49, 30/11/2025ची ही अपडेट आहे. एकदम लेटेस्ट अपडेट आहे ही पण. त्याच्यानंतर आहे बघा SRPF group 7 Daund, SRPF group 7 दौंडची update आहे आपल्याकडे. टोकन नंबर 42,417 आला होता. ॲप्लिकेशन नंबर सेम आलेला आहे. आणि अपडेट बघा कधीची आहे, अपडेट बघा कधीची आहे. तर अपडेट आहे 10:12, 29/11/2025ची ही अपडेट आहे. त्याच्यानंतर बघा SRPF group 7 Daund, तीच अपडेट आहे 43,978. पण ही सकाळची अपडेट आहे, 8:40ची अपडेट ही 30/11/2025. बघा 43,978, 8:40, 30/11/2025, आज सकाळची अपडेट आहे ही पण. 42,417 त्याचा टोकन नंबर होता हा. त्याच्यानंतर बघा पोलीस कॉन्स्टेबल SRPF 20 unit 20, आपला जळगावचा जो नवीन युनिट झालाय वरणगाव, तर त्याचा टोकन नंबर आला होता 62,750. ॲप्लिकेशन नंबर सेम होता. आणि ही अपडेट बघा कधीची, 9:44 PM 29/11/2025, म्हणजे काल रात्रीची अपडेट आहे. काल रात्रीच्याही काही अपडेट असतील पण सकाळच्या जास्त आहेत आज. तर 3319 हा तुम्ही गेस करू शकता का हा कुठला असेल? तर हा आपल्या अहिल्यानगरचा आहे 3319. हा पोलीस कॉन्स्टेबलचा टोकन नंबर आहे 3319. अहिल्यानगरला तेवढे फॉर्म गेलेत. ही अपडेट होती काल 6, 5-6च्या दरम्यानची ही अपडेट असेल अहिल्यानगरची. त्याच्यानंतर बघा, हे आडवं नाही होते, चला ठीक आहे. Police constable SRPF unit 5 दौंडचं बघा टोकन नंबर काय, सॉरी ॲप्लिकेशन नंबर होता 19,117. त्याचा टोकन नंबर नाही घेतला आहे मी, I think 19,117 हा टोकन नंबर हाच आहे 19,117. आणि कालची 5ची अपडेट ही 5ची 29/11/2025 5 वाजताची अपडेट आहे दौंड 5ची. त्याच्यानंतर बघा police constable driver CP Navi Mumbai, नवी मुंबईसाठी पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर या पदासाठी 12:50 29/11/2025च्या वेळी किती अर्ज आले होते? तर अर्ज क्रमांक बघा 20,998, 20,998 अर्ज क्रमांक आला होता. ॲप्लिकेशन नंबर आणि टोकन नंबर वेगळा असतो, हा ॲप्लिकेशन नंबर आहे, अर्ज मुलाचा होता. त्याच्यानंतर बघा कॉन्स्टेबल कारागृह, पुणे कारागृहासाठीचा अर्ज क्रमांक ॲप्लिकेशन नंबर आहे 29/11/2025ची. तर 2 वाजून 8 मिनटं झाले होते तेव्हाची ही अपडेट आहे. तर ॲप्लिकेशन नंबर 48225 आला होता. त्याच्यानंतर बघा पोलीस कॉन्स्टेबल अहिल्यानगर, अहिल्यानगरचं लेटेस्ट झाली आहे, ही थोडी जुनी झाली आहे आता. लेटेस्टमध्ये आपला 3300 प्लस गेला आहे आकडा. त्याच्यानंतर आहे बघा police constable CP Nagpur city, Nagpur सिटीसाठी पोलीस कॉन्स्टेबलचे अर्ज बघा किती गेलेत. तर 27,632 हे अर्ज म्हणजे टोकन नंबर गेलाय. हा मुलाचा अर्ज होता आणि ॲप्लिकेशन नंबर जो होता तो होता 19744 होता. ही अपडेट बघा कधीची आहे, तर ही अपडेट असेल 2 वाजून 1 मिनटं आणि 29/11/2025, म्हणजे काल दुपारची ही अपडेट आहे. अपडेट एकदम लेटेस्ट आहे. कुठला जिल्हा आणखी राहिला आहे का बघूयात एकदा, कारण मी खूप साऱ्या जिल्ह्यांचे स्क्रीनशॉट घेतले होते, पण ते काय होतंय माझ्याकडनं डिलीट होऊन जातात कधी कधी, आणि कधी कधी मी ते घेताना विसरून जाते की घ्यायचा आहे आपल्याला हा, कारण फॉर्म भरायला आता गर्दी वाढली आहे लास्ट डेट असल्यामुळं. अजून लास्ट डेटचं म्हणजे फॉर्मची डेट वाढेल नाही वाढेल याची काही अपडेट आली नाही आहे. त्याच्यामुळे मित्रांनो फॉर्म भरून घ्या तुम्ही, फॉर्मची डेट वाढेल नाही वाढेल कोणी सांगू नाही शकत. गडचिरोली झालाय, त्याच्यानंतर बघा SP Sindhudurg पण झालाय ना. ठीक आहे, एवढेच होते. बाकीचे स्क्रीनशॉट माझ्याकडून कदाचित डिलीट झालेत. अजून 3-4 जिल्हे असे होते की ते ऑड होते, पण ठीक आहे, मी ते कवर करते. जमलं तर मी दुपारी एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. चला आता मी बाय बाय, धन्यवाद आणि पुन्हा भेटूयात. नमस्कार.